माऊली नमस्कार. दिव्यतेज आयुर्वेदिक वन औषधीमध्ये आपले स्वागत. आजची वनस्पती आहे लाजवंती. हे पाहिजे अशा पद्धती असते लाजवंती. तिला लाजाळू पण म्हणतात. लाजाळू का म्हणतात? असं तिला जर टच झाला, हे पहा, असे ते पानं मिटून घेते. हे पहा, असे ती पानं मिटून घेते, म्हणून तिला लाजाळू किंवा लाजवंती म्हणतात. आता याचा उपयोग करायचा कशासाठी, की ज्यावेळेस समजा एखाद्या लेडीजला डिस्चार्ज होतो, म्हणजे लिकोरिया, माहीवारी आल्याच्यानंतर जो 2-4 दिवस व्हाईट डिस्चार्ज होतो ना, म्हणजे पांढरं पाणी वाहतं, त्याच्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो. वापर कसा करायचा की हे जे पानं असतात ना, हे पानं वरबडून घ्यायचे. पानं वरबडून घेतले की त्याचा रस करायचा. 50 ml घ्यायचा दिवसभरात 3 वेळेस. सकाळी एकदा 50 ml घ्यायचा, दुपारी एकदा 50 ml घ्यायचा आणि रात्रीला पण जेवणाच्या नंतर 50 ml घ्यायचा. यामुळं काय होतं, शरीरात जेवढं बॉडी जेवढे बी हीट वाढलं असेल त्याच्यामुळं काय होतं की ते हीट कमी करतं आणि जे पांढऱ्या पाण्याचा त्रास आहे हा कमी होऊन जातो. आता ह्या लाजाळूचे भरपूर फायदे आहेत, त्याच्यासाठी हा एकच उपाय लेडीजसाठी सांगितला. तर बाकीची माहिती मी नंतरच्या व्हिडिओमध्ये देईल. अशी लाजाळूची ओळख आणि फायदा आहे. तर ह्या वनस्पतीचा तुम्ही वापर करू शकता.